तर तुम्ही सगळ्यांनी आता बघितला मायकल जॅक्सनचा हा डान्स. त्यासाठी भरभरून आम्हाला सपोर्ट करा या डान्ससाठी आणि हा डान्स एकदम शेअर करा, आमच्या मायकल जॅक्सनला फेमस करा.
मायकल जॅक्सन कसं निघाला माहिती आहे का? तर हा संध्याकाळी म्हणाला आणि झोपायच्या.
तुम्ही काही बोलता का प्लीज मायकल जॅक्सनसाठी? हे बघा सुपरस्टार आमच्या घरातले तोंड लपवून बसलेले. दोन शब्द प्लीज मायकल जॅक्सनसाठी होऊन जाऊ द्या.
काय नाही आमच्याकडे दोन.
जज जज नाही करत आम्ही कोणाला.
तर असे आमच्या घरातले वेगवेगळे सुपरस्टार, जे त्यांना कॅमेऱ्यामध्ये यायचं नसतं, हे सुपरस्टार आता.
तिकडं म्हणत तो घर पुस्तकाचा नाही काढणार आम्ही.
तो
हा, हे बघा.
तो सुपरस्टार तुमचा.
सुपरस्टार आमच्या घरातले कसे काम करतायत. आणि हे देवा, आमच्या हा डान्स पाहून मायकल जॅक्सनला शक्ती दे.
कशाला फोन मायकल जॅक्सनच्या आत्म्याला शांती दे.
हा डान्स करण्याची मायकल जॅक्सनला शक्ती दे देवा,
मायकल जॅक्सन.
त्याला शांती दे म्हण, शक्ती नाही.
त्याला शांती दे. तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग? कमेंट करून नक्की सांगा.
मला आवडला.
आमच्या घरातली छोटीशी कॉमेडीच होती. हा डान्स बघून खरंच आम्हाला हसायला आलं, मला लय <laughs> अशी कॉमेडी बघून. मायकल जॅक्सन कुठं पळालेत काय माहिती. डान्स इतका चांगला डान्स करून आमचे मायकल जॅक्सन कुठे? हा मायकल जॅक्सन बाथरूमला गेलेत. तर चला मग सांगा कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमचे मायकल जॅक्सन आताच बाथरूममधून जाऊन आले आहेत. तुमच्या या माइंड ब्लोईंग परफॉर्मन्ससाठी काही दोन शब्द तुमचे तोडके फोडके बोला आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना तुमचं मनोगत कळू द्या. बोला काहीतरी. ॲटिट्यूड, वाव. <laughs>
तसं मी सगळ्यांचं स्वागत करीत आहे. माझे फॅन्स आणि इतर मंडळी त्यांचे आभार मानतो.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे,
अजून माझ्याकडे शब्द नाहीत बोलायला.
चालेल चालेल. तुमच्या भावना पोहोचल्या आमच्यापर्यंत. तर बघितलं का प्रेक्षकांनो, आमचे मायकल जॅक्सन तुमचं मनोरंजन असंच करत राहतील. चला बाय.